आजच्या भागात आपण पाहणार आहोत श्रुती आणि त्यासोबत सिद्धू हे दोघंही जण बोलत असतात आणि त्याचबरोबर त्यांना नजर ठेवायला इथे भावना असते. भावना त्या दोघांनाही हळूच बघते हे सिद्धूला कळतं आणि त्यासोबत श्रुतीला सुद्धा. मग श्रुती आणि सिद्धू पुन्हा एकदा जवळ यायचं नाटक करत बोलत असतात. तर भावनाला या सगळ्या गोष्टीचा राग येत असतो. खरं तर श्रुतीचं लग्न ठरलंय आणि तिने प्रीवेडिंग शूट केलेलं आहे, त्याचे फोटोज ती सिद्धूला दाखवत असते. त्यावेळेला सिद्धूने तिच्या खांद्यावर हात ठेवलेला असतो आणि दोघंही जण हसत असतात आणि बोलत असतात. तर हे सगळं बघून भावना जलस होत असते. तर सिद्धूला ती सांगत असते की अभिने बघ ना, ठरवलं होतं तसंच प्रीवेडिंग शूट केलं. अगं मला तर माहितीच होतं की अभिचं आणि तुझं पहिल्यापासूनच काहीतरी टाका आहे ते, असं देखील सिद्धू बोलून हसू लागतो. तर भावना मात्र तिला काही बोलणं यांचं ऐकू येत नसतं. तिला आता जलस फील होत असतं. ती विचार करते की हे दोघंही जण इतक्या जवळ येऊन का बोलत आहेत. तेवढ्यातच भावना तिथे होती येते आणि म्हणते की काय चाललंय तुमचं, झालंय का? झालं असेल तर आता आवरा, कारण मलाही थोडा वेळ मिळायला हवा ना, आम्ही जरा बाहेर फिरायला आलोय. तर दुसरीकडे मात्र आता त्या श्रुतीने डायरेक्ट सिद्धूचा हातच धरलेला असतो आणि ती सिद्धूला म्हणत असते की सॉरी सिद्धू, तुझ्या बायकोला बहुतेक राग आलेला दिसतोय, पण आपण पुन्हा कधीतरी भेटूच. तसंही मी अजून 4-5 दिवस इथेच आहे गोव्यात, मी तुला कॉल करेन, मग आपण पुन्हा भेटून गप्पा मारू, असं देखील आता ती सिद्धूला म्हणत असते. त्यावर सिद्धू काय एका पायावर तयारच असतो. त्याला खरं तर भावनाला जलस करायचं असतं आणि भावनाच्या मनात काय काय गोष्टी आहेत त्या काढून घ्यायच्या असतात. आणि तो सुद्धा आता त्या श्रुतीला म्हणत असतो की ठीक आहे ना, चालेल ना, तू एक काम कर, मला तू कॉन्टॅक्ट कर, आपण मस्तपैकी फिरायलाही जाऊ, मीही आहे 4-5 दिवस इथेच, असं देखील सिद्धू आता त्या श्रुतीला बोलू लागतो. तर इकडे मात्र आता भावना जी आहे ती म्हणत असते की काय चाललंय काय तुमचं. आणि त्याच वेळेला श्रुती जी आहे ती आता सिद्धूला बाय वगैरे बोलते आणि तिकडनं जायला लागते. दुसरीकडे सिद्धूला आता भावना ओरडू लागते आणि म्हणते की काय करताय तुम्ही, इकडे आपण फिरायला आलोय तर तुम्ही मला वेळ द्यायचं सोडून इतरांना का वेळ देताय? आधी माझ्या आईला वेळ देत होतात, नंतर आता मी बघते तुम्हाला, तुम्ही ह्या मैत्रिणीला वेळ देताय, मग मला कधी वेळ देणार आहात, असा ती विचार करू लागते आणि ती याबद्दल डायरेक्टली सिद्धूला बोलूनही दाखवते. त्यावर सिद्धू आता भावनाला म्हणतो की कोणता वेळ आणि कशाबद्दल बोलताय, आपण तर फक्त फ्रेंड्स आहोत ना, मग फ्रेंड्ससाठी कशाला वेळ द्यायला हवा. पण भावना आता सिद्धूला एकदम बायकोच्या हक्काने विचारत असते. पण सिद्धू देखील तितकाच हुशार असतो आणि तो तिला जाब विचारू लागतो. म्हणजेच आता तो तिला म्हणत असतो की तुम्ही मला कोणतेही जाब विचारू शकत नाही आणि तसं तुमचा अधिकारही नाही आहे, असं तो स्पष्टपणे सांगतो, कारण आपल्यात फक्त मैत्री आहे. दुसरीकडे पाहायला मिळतं जानू वैतागलेली होती. जानूला आता त्या रूमच्या बाहेर पडायचं होतं. जानूच्या मोबाईलची सुद्धा नेटवर्क नसते, म्हणून जानू आता विचार करते तिथे असणाऱ्या त्या लँडलाईनवर ना फोन लावायचा, तर त्याची ती वायर शोधत असते. मग तिला आता ती वायर सापडते. मग काय, तो लँडलाईन जो आहे त्याला वायर ती लावल्यानंतर ती आता ठरवते की चला हेच आपलं काम होऊ शकतं, या नंबरवरनंच आपण रिसेप्शनला कॉल करूया आणि त्यांना लवकरात लवकर आपल्या मदतीसाठी यायला सांगूया. मग काय, ती लगेचच कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करत असते. पण त्याच वेळेला ती आता तिची बॅग घेऊन इकडनं जायचं तिने ठरवलेलंच असतं आणि त्यासाठी ती पूर्ण तयारीसुद्धा करून राहते.
मग ती ठरवते की आता आपण तिथे रिसेप्शनवर कॉल करायचा आणि सांगायचं की आपण इथे अडकलो आहोत आणि आम्हाला लवकरात लवकर बाहेर काढा. मग तेव्हाच तर ती लोकं ऐकतील, कारण तिला ना आता जयंतचा राग आलेला असतो, कारण जयंतने तिची पुन्हा एकदा खूप मोठी फसवणूक केलेली असते आणि ते तिला स्पष्ट जाणवत देखील असतं. त्यामुळे ती आता ठरवते की हा जयंत नाही आहे तोपर्यंत इकडनं गायब व्हायचं. ती आता कॉन्टॅक्ट करते, रिसेप्शनवर फोन करून सांगू लागते की मी 507मधून बोलते. तर रिसेप्शनमधून सांगण्यात येतं की हो, आम्हाला कळतं की कुठून कॉल आला आहे. मग काय, ती सांगू लागते की माझ्या रूमला बहुधा लॉक लागले, तुम्ही एखाद्या माणसाला मास्टर की घेऊन पाठवता का? मग काय, तर रिसेप्शनला सांगितलं जातं की हो, तुमच्याकडे पाठवलं जाईल एखादा व्यक्ती. ती आता फोन ठेवते आणि लगेचच तयारी करू लागते. दुसरीकडे सिद्धू हा भावनावर प्रचंड भडकलेला असतो. खरं तर ना त्याला असं वाटत असतं की या भावनेच्या भरात तरी भावना बोलून जाईल, त्यासाठी तो भडकतो. तो आता भावनाला म्हणत असतो की काय झालंय तुमचं आणि काय चाललंय, तुम्ही कोण आहात मुळात मॅडम मला हे सगळं विचारणाऱ्या? माझी मैत्रीण मला भेटायला कित्येक वर्षानंतर आली होती, ती माझी शाळेतली मैत्रीण आहे, सो मी तिच्याशी बोलणारच ना, आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे? तसंही आपल्या दोघांमध्ये असे कोणतेही संबंध नाही आहेत, मग त्यासाठी तुम्ही का मला विचारताय जाब? आणि मुळात मी तुम्हाला सांगू का, नको हा, नको असे जाब विचारत बसू मला, आणि लक्षात ठेवा असे जाब विचारून काहीसुद्धा होणार नाही आहे. तर दुसरीकडे मात्र या सगळ्या गोष्टी जेव्हा बोलल्या जातात ना तेव्हा भावना खूप जास्त हर्ट होते. पण सिद्धूने जे काही सांगितलेलं होतं ना ते स्पष्टच म्हटलेलं होतं, कारण सिद्धू भावनावर मनापासून प्रेम करत होता. पहिल्यापासूनच्या सगळ्या गोष्टी तो तिला दाखवतो बोलून. तो म्हणत असतो की तुमच्या बाजूने मैत्री असेल हो, पण माझ्या बाजूने मैत्री नाही आहे. काय आहे ना, मी तुमच्यावर पहिल्यापासूनच प्रेम केलं आणि माझं प्रेम तुमच्यासमोर कित्येक वेळा मी सांगितलं सुद्धा आहे की माझं प्रेम तुमच्यावर किती आहे आणि ते वेगवेगळ्या पद्धतीने मांडून सुद्धा दाखवले. आणि तेव्हाही प्रेम होतं आणि आताही मी तितकंच प्रेम करतो, आणि त्यामुळे मी जर कोणत्या इतर मुलीसोबत असेल तर त्यासाठी तुम्ही इतकं मला बोलून दाखवायची काहीच गरज नाही आहे. आणि मुळात आहे ना हे सगळं तुम्ही बोलूनच दाखवू शकत नाही, आणि ते कोणत्या हक्काने, कारण तुम्ही तर माझ्या बायको नाही आहात. आपलं लग्न जरी झालेलं असलं तरी आपली मैत्री आहे फक्त, हे विसरताय का तुम्ही? पण मी तुमच्या मदतीला प्रत्येक वेळेला धावून आलो होतो, कारण मला माहिती होतं ना की तुम्ही कोणत्याही संकटात असाल ना तेव्हा एक नवरा म्हणून, एक मित्र म्हणून मी तुम्हाला नेहमीच मदत करत आलोय. त्याच वेळेला सगळ्या जुन्या गोष्टी सिद्धू आठवून सांगू लागतो आणि म्हणत असतो की बघा, जेव्हा आनंदीच्या चेहऱ्यावर हसू आणायचं होतं तेव्हा सुद्धा तुम्हीच मला बोलवलं होतं आणि मी कोणताही मागचा पुढचा विचार न करता तुमच्यासाठी धावतही तिथं आलो होतो, पण तरीसुद्धा तुम्हाला त्याची कदर नाही हो. त्याचसोबत ऊन वारा पाऊस सगळं काही तुमच्यासाठी मी झेललं होतं, तुम्ही जेव्हा माझ्यावर चिडला होता तेव्हा, का तुमच्या प्रेमासाठीच ना. त्यानंतर तो पुढे हे सुद्धा म्हणतो की तुमच्यासाठी मी वटपौर्णिमेचं व्रतही केलं होतं, तेव्हासुद्धा वडाला फेऱ्या मारल्या होत्या का? तर मी तुमच्यावर प्रेम करतो आणि मला हीच बायको हवी सात जन्मासाठी, यासाठी मी सगळं काही केलं. पण प्रेम हे एकतर्फी असून चालत नाही ना. मी फक्त प्रेम तुमच्यावर केलंय, पण तुम्ही तुमचं प्रेम व्यक्त करून दाखवताय का? मुळात तुमचं प्रेमच नसेल तर तुम्ही व्यक्त काय करणार आहात? असं रागारागात तो बोलतो आणि तिकडनं निघून जातो. तर या सगळ्या गोष्टींना भावनाच्या मनाला खूप जास्त लागतात. दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं की श्रीनिवास आणि लक्ष्मी हे दोघंही जण त्या हॉटेलमध्ये बसलेले असतात आणि त्यांच्यासमोर एक स्वीट डिश असते, ते एन्जॉय करत असतात. त्याच वेळेला आता लक्ष्मी श्रीनिवासांना बोलत असते की आपल्या भावनाचं कधी ती मन व्यक्त करणार आहे खरंच माहीत नाही. बिचारा सिद्धू बघा ना किती विचारत असतो, किती टेन्शनमध्ये असतो. त्यालाही वाटत असेलच की कधीतरी सगळं काही व्यवस्थित होईल. तो इतका भावनावर प्रेम करतो, पण ही पेढी भावना अजूनही तिच्या मनातलं प्रेम व्यक्त करत सांगतच नाहीये. श्रीनिवास म्हणतात की अगं थोडा वेळ दे, सगळं काही नीट होईल. भावनाही तिच्या मनात प्रेम आहे, पण ते व्यक्त करायला थोडी लाजते, थोडी मागे हटते, पण तेही दिवस येतील, मलाही पूर्ण विश्वास आहे, असं देखील श्रीनिवास लक्ष्मीला म्हणू लागतात. लक्ष्मी म्हणते की हो ना, मी सुद्धा त्या क्षणाची आतुरतेने वाट पाहते की कधी तो क्षण येईल, असं देखील आता ती म्हणू लागते. तर दुसरीकडे मात्र पाहायला मिळतं श्रीनिवास म्हणत असतात की एक काम करतोय मी, पटकन रूममध्ये जातो आणि येतोच, कारण मला ना जरा जावं लागेल, असं बोलून ते आता जायला निघतात. त्यांचं काहीच काम असतं. मग श्रीनिवास आता तिकडनं लक्ष्मीला बाय बोलतात आणि तोपर्यंत तो संपव असं देखील सांगतात. मग दुसरीकडे आता श्रीनिवास लगेचच रूममध्ये जायला निघतात, तर लक्ष्मी तिथेच बसलेली असते आणि ती आता सिद्धू आणि भावनाचाच विचार करत असते की त्यांचं पुढे जाऊन कसं होईल, काय होईल. कारण उलट आहे ना श्रीनिवासही तिच्याकडे पाहत असतात तेव्हा त्यांना दिसतं की लक्ष्मी थोडं टेन्शनमध्ये आहे, म्हणून ते विचारत असतात की तिला काय झालं आहे. तर जानूचं टेन्शन आहे, जानूची आठवण येते असं ते श्रीनिवास यांना म्हणत असते जाता जाता. मग काय श्रीनिवास तिला म्हणतात की एवढंच ना, मग आपण फोन लावूया ना जानूला. जानूला कॉन्टॅक्ट करायचे प्रयत्न केला जातो पण जानूचा कॉल काही लागत नाही. मग श्रीनिवास म्हणतात बहुतेक आहे ना जानू ना थोडी बाहेर असेल, म्हणजे ती बाहेरच्या शहरात देशात गेली ना, मग त्या देशात थोडं नेटवर्कचा इश्यू असेल, त्यामुळे आपला फोन लागत नाहीये, बस इतकंच मला वाटतंय. मग काय आपले दोन्ही जावई आपल्या मुलींवर खूप मनापासून प्रेम करतात, आपल्याला काळजी करायचं कारणही नाही आहे, असं देखील सिद्धूच्या बाबतीत आणि जयंतच्या बाबतीत श्रीनिवास एकदम मनमोकळेपणाने लक्ष्मीला सांगत असतात. त्यावर लक्ष्मी म्हणते की हो मला माहिती आहे हो, आपले जावई मनमोकळेपणाने आपल्या मुलींची काळजी घेतात, पण तरीसुद्धा मला असं वाटतं ना की जानू कसं तिला आता हे सगळं झालंय त्यामुळे मला तिची काळजी वाटते ना, बस इतकंच. तसंही जयंतराव तिला खुश ठेवतच असतील यावर माझा पूर्ण विश्वास आहे. तर दुसरीकडे श्रीनिवास तिकडनं जातात आता, तर तेवढ्यातच लक्ष्मी तिथेच बसलेली असताना श्रुती तिथे येते. श्रुती धावत पळत येऊन आता लक्ष्मीला टाळी वाजवून बोलू लागते, काय होत काकू, तुमची ती मुलगी ना एकदम डेंजर आहे बघा.
तर लक्ष्मी म्हणते काय काय झाले काय? तर तिला श्रुती म्हणते की तुम्हाला माहिती आहे का, काम झालं आपलं, म्हणजे आपण जे काही प्लॅनिंग केलं होतं ना ते एकदम परफेक्ट जुळून आले. लक्ष्मी म्हणते खरंच का, असं झालंय का, काय झालंय नेमकं? अहो मी आणि सिद्धू दोघंही जण एकत्र होतो तर तुमच्या मुलीला किती राग आला, ती डायरेक्ट येऊन मला जाब विचारत होती की तू कशी काय असू शकतेस त्याच्याबरोबर वगैरे वगैरे. मग मीही तिला म्हटलं अगं तो माझा मित्र आहे तर मग मी त्याच्यासोबत असणारच ना, असं काहीसं तिला सांगितलं. पण तुम्हाला सांगू का काकू, आपला प्लॅन आहे ना एकदम सक्सेस होतोय बघा. कारण जी काही ती चिडली होती ना तिच्या चेहऱ्याकडे बघून मला समजतंय की ती नक्कीच आहे ना आपल्या सिद्धूच्या प्रेमात एकदम वेडी आहे, पण तिच्या तोंडातून ती व्यक्त करत नाही आहे. तर आता श्रुती आणि त्याचसोबत सिद्धू आणि लक्ष्मीचाच हा प्लॅन असतो की भावनाच्या मनातलं जाणून घेण्यासाठी त्यांनी आता बोलवून घेतलेलं असतं. आणि मग काय, त्यांनी बोलवून घेतले म्हटल्यावर त्यांचा प्लॅन तर ते सक्सेस करणारच, हे तर कन्फर्म आहे. दुसरीकडे भावनाला सिद्धू इतकं काही बोललेला असतो ना की तो आता प्रचंड चिडलेला असतो आणि तो रागा रागतच आता एका जाग्यावर येऊन बसतो. त्याला कळत नसतं की काय करावं. दुसरीकडे तो इकडे तिकडे फिरत असतो आणि त्यावेळेला त्याच्या लक्षात येतं की इथे तर कोणीच नाही आहे, म्हणजे काका काकू कुठे गेले याचा विचारसुद्धा त्याच्या मनात येत असतो. मग काय, तो सगळीकडे शोधायचा प्रयत्न करत असतो, त्याला कुठेही कोणीही सापडत नसतं. म्हणूनच तो आता विचार करतो की काही झालं तरीसुद्धा आता आपल्याला तर शोधायला हवं. तर म्हणूनच आता इकडे तिकडे तो शोधायचा प्रयत्न करतो. तर भावनाला सुद्धा आता लक्षात आलेलं असतं की खरंच ना सिद्धू जो आहे तो आपण त्याला इकडे तिकडे शोधायला हवं, सिद्धू कुठे गेला असेल हा विचार भावना करत असते. आणि त्याच वेळेला आता तिच्या हेही लक्षात आलेलं असतं की सिद्धूवर खरंच आपलं प्रेम आहे आणि त्यामुळेच आपण सिद्धूशिवाय जराही राहू शकत नाही, खरंच आपण सिद्धूच्या प्रेमात पडलो आहे का, असा विचार मनात म्हणत तो करत असते ती. आणि त्याच वेळेला तिच्या लक्षात येतं की खरंच आपण प्रेमात आहोत तर आपण हे प्रेम व्यक्त करायला हवं, कारण सिद्धिराजला या सगळ्याचा त्रास होतोय. सिद्धिराजने आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी आतापर्यंत मला बोलून दाखवल्यात आणि 10 वेळा त्यांनी व्यक्तही केल्यात, तरीसुद्धा मी या सगळ्यातून मागे का हटते, मी का माझं प्रेम व्यक्त करू शकत नाहीये, असाच विचार आता इथे जी भावना आहे ती करू लागते. पण त्यावेळेला आता भावनाच्या लक्षात येतं की नको, आपण काही झालं ना तरीसुद्धा एक विचार करूया, काही झालं तरी माझ्या मनातलं जे प्रेम आहे ना ते सिद्धिराजला लवकरात लवकर सांगायला हवं. पण खरंच भावना स्वतःच मनात म्हणत असते, मी इतकी खरंच त्यांच्याशिवाय नाही राहू शकत का, मी खरंच त्यांच्या प्रेमात पडली का? तिला स्वतःवरच विश्वास बसत नसतो. दुसरीकडे मात्र आता श्रीनिवास आणि लक्ष्मी हे दोघंही जण बोलत असतात आणि त्याच वेळेला अनुसुद्धा हॉटेलमधून बाहेर पडलेली असते. तिने कॅब बुक केलेली असते आणि जेव्हा ती कॅब बुक करते तेव्हा इकडे तिकडे पाहत असते, कारण ती आजूबाजूला सुद्धा बघत असते की जयंत कुठे दिसतोय का. तिला खरं तर ना जयंत दिसायला नको असंच वाटत असतं आणि म्हणूनच ती आता सगळीकडे शोधाशोध करत असते. पण जयंत नेमका हॉटेलमध्ये आलेला असतो आणि तो आता त्याचं मोबाईलमध्ये लक्ष असतं, त्यामुळे त्याला आता जानू काही दिसत नाही.
जानू फक्त सरळ चालत असते, पण रूममध्ये जेव्हा जयंत येतो तेव्हा जानूला शोधायचा प्रयत्न करतो, पण त्याला जानू कुठेही सापडत नाही आणि त्यामुळे तो खूप जास्त फ्रस्ट्रेट झालेला असतो. तो आता जानूला हाक मारून बोलत असतो. त्याच वेळेला त्याला लँडलाईनची वायर जोडलेली दिसते आणि त्यामुळे त्याला समजतं की जानू तर पळून गेलेली आहे. पण ही जानू कुठे गेली? नाही काही झालं तरी जानूला शोधायला हवं, कारण त्याच्या आयुष्यातून जानू गेली याचीच त्याला भीती वाटत असते आणि तो स्वतःला या सगळ्याचा त्रास करून घेत असतो. त्यामुळे आता इकडे तिकडे तो आता शोधू लागतो. तर दुसरीकडे मात्र श्रीनिवास आणि लक्ष्मी त्या हॉटेलमधून कुठे गेले हा प्रश्न देखील सिद्धूला पडलेला असतो आणि म्हणूनच सिद्धू त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करत असतो, पण ते कुठेही त्यांना सापडत नसतात. जानूने कॅब बुक केलेली असते, पण तिची कॅब यायला अजून बराच वेळ असतो, म्हणून ती रिसेप्शनवर विचारते की मला जरा इथे थोडा वेळ थांबता येईल का, म्हणजे काय ना माझी कॅब येणार आहे पण थोडा वेळ मला थांबावं लागणार आहे, तर मी इथे वेटिंग एरियामध्ये थांबण्यासाठी मला जागा सांगाल का? तर ती रिसेप्शनवर असणारी मुलगी सांगते की तुम्ही इथे बसू शकता, पण तिला तिथे बसायचं नसतं कारण तिला जयंतपासून लपायचं असतं. ती म्हणत असते की मी आतमध्ये कुठे बसली तर चालणार नाही का, तुमच्याकडे अशी वेटिंग एरिया नाही आहे का? मग ती मुलगी जी आहे रिसेप्शनवर बसणारी ती जानूला एक छोटीशी रूम दाखवते, तिथे जानू जाऊन बसते. जानू आता तिथे निवांत बसलेली असते कारण तिची कॅब यायला अजून थोडा वेळ असतो. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं भावना जी आहे ती मात्र सिद्धूला शोधत असते, कारण सिद्धू रागाच्या भरात तिला खूप काही बोललेला होता. मग ती सुद्धा विचार करते की कुठे गेला असेल हा सिद्धू. ती हॉटेलमध्ये सुद्धा येऊन पाहते पण तिला कुठेही सिद्धू सापडत नाही, म्हणूनच आता तिला टेन्शन आलेलं असतं आणि ती आता विचार करत असते. पण ती त्याला कॉलसुद्धा करायचा प्रयत्न करते, त्याचा कॉलही लागत नसतो. मग ती इकडे तिकडे जिथे सिद्धूसुद्धा शोधत असतो त्याच रस्त्यावर आता भावनासुद्धा त्याला शोधत असते. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं सिद्धू आणि भावना एकमेकांना शोधत असतात, तर लक्ष्मी आणि श्रीनिवास हे एकत्र असतात, पण सिद्धूला आता भावनापेक्षा लक्ष्मी आणि श्रीनिवास यांना शोधायचं असतं. दुसरीकडे जयंत जो आहे तो जानूला शोधत असतो आणि तो हॉटेलच्या बाहेर पडत असतो. सगळीकडे जानूला शोधण्याचा प्रयत्न करतो पण त्याला जानू कुठेही सापडत नाही आणि जेव्हा त्याला जानू कुठेही सापडत नाही ना, मग काय तो विचार करतो की कुठे गेली असेल ही जानू, काय झालं असेल या जानूचं, असा विचार त्याच्या डोक्यामध्ये येत असतो. पण दुसरीकडे आता सिद्धू जो आहे तो एकटक चालत राहतो, तर भावना आणि ही सुद्धा सिद्धूला शोधत असते. जानू आता एका रूममध्ये बसलेली असते, त्या रूमच्या दिशेनेच जयंत चालत आलेला असतो, कारण रिसेप्शनवर सुद्धा तो आता विचारायला गेलेला असतो आणि त्याने जानूचा फोटोही दाखवलेला असतो. तो म्हणत असतो की तुम्ही ह्यांना कुठे पाहिलं आहेत का, ओळखता का तुम्ही ह्यांना? पण त्या रिसेप्शनवर असणाऱ्या मुलीला जानू कुठे आहे हे माहिती असतं, पण ती सांगत नाही, कारण जानूचा चेहरा बघून तिला कळून चुकलेलं असतं की हा माणूस नक्कीच जानूच्या मागे लागला आहे. म्हणूनच तर आता त्याच्यापासून लपण्यासाठी हे सगळे प्रकार जानूने केलेले आहेत या रिसेप्शनवर असणाऱ्या मुलीलाही कळतं, म्हणूनच ती सुद्धा काही सांगत नाही जयंतला. मग काय, पुढे मात्र जयंत सगळीकडे शोधायचा प्रयत्न करतो. दुसरीकडे व्यंकी ह्याला खूप जास्त टेन्शन आलेलं असतं, कारण त्याला आता पैसेसुद्धा जमा करायचे असतात. ते पैसे जमा करण्यासाठी तो इकडे तिकडे वनवन फिरत असतो. त्याच वेळेला आता त्याच्याला टेन्शनसुद्धा असतं, कारण ऑपरेशन करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. मग जो काल आकाश म्हणजे जो आता माणूस होता ज्याला संपतरावांनी विकत घेतलं होतं तो माणूस व्यंकीला पाहतो आणि त्याला आता बँकेची मजबुरी कळलेली असते की याला पैशांची गरज आहे. मग काय, तो बँकेकडे जातो आणि बँकेला विचारतो की तुला पैशांची गरज आहे बरोबर ना? तर बँकी त्याला म्हणतो की हो बरोबर ओळखलंस तू, मला पैशांची गरज आहे, मी तुला एक काम देऊ शकतो असं समोरचा व्यक्ती त्याला सांगू लागतो. पण कसलं काम असं व्यंकी त्याला विचारतो. तर तो सांगतो की एक केस दाबायचे पैसे मिळणार आहेत 8 ते 10 लाख, पण त्यासाठी तुला जेलमध्ये जावं लागेल, तू तयार आहेस का या सगळ्यासाठी? मग काय, व्यंकीला त्याच्या सासूबाईसाठी हे सगळं करावंसं वाटतं, कारण त्याला त्याच्या आरतीच्या आईला वाचवायचं असतं आणि त्यासाठी तो हे सगळं काम करायला तयार होतो. पण त्याच वेळेला आता तो समोरचा जो माफीचा साक्षीदार बनणार असतो संपतरावांच्या सांगण्यावर ना, तो मात्र म्हणतो की पण हे सगळं तू सासूबाईंसाठी करतोय, तुझ्या आईसाठी नाही, हे सुद्धा लक्षात ठेव. म्हणजे त्याला असं म्हणायचं असतं की सासूसाठी कोण इतकं करतं, पण व्यंकी हा मोठ्या मनाचा असतो, तो सुद्धा हे सगळं काही करायला तयार असतो. तेवढ्यातच आरती तिथे येते आणि आरती या दोघांनाही बोलताना पाहते. त्याच वेळेला आरती विचारते की काय झालं, तुम्ही कोणाशी बोलताय, काही घडतंय का? पण आता त्यावेळेला आरती काहीच बोलत नाही. तर इथे मात्र आरतीला व्यंकी सांगत असतो की चल ना, आपल्याला पैशांची गरज आहे, पैशांची व्यवस्था करायची आहे, चल आपण जाऊया असं बँकीला आरती सांगू लागते आणि ती त्याला घेऊन जात असते. तर बँकी मात्र खानाखुणा करून आता सांगू लागतो की ही जी गोष्ट आहे ती आपल्यातच ठेव, कोणालाही सांगू नकोस असं देखील आता त्यांनी म्हटलेलं असतं. मग काय, दुसरीकडे मात्र आता तो माणूस जो आहे ना तो विचार करतो की आजच्या काळामध्ये कोण इतकं सासूसाठी करतं, पण हा व्यंकी कोणत्या मातीचा बनलेला आहे असा विचार देखील त्याच्या मनात येत असतो. दुसरीकडे आता जानू म्हणत असते की ही कॅब यायला अजून खूप वेळ लागणार आहे, मग काय मी इथे थांबली तर पुन्हा जयंतच्या कचाटीत सापडेल, त्यापेक्षा आपण इकडनं निघायला हवं, म्हणूनच ती आता बाहेर पडायचं ठरवते. तर दुसरीकडे मात्र श्रीनिवास आणि लक्ष्मी हे आता बहुतेक हॉटेलच्या बाहेर आलेले असतात आणि जेव्हा ते हॉटेलच्या बाहेर येतात ना तेव्हा इकडे तिकडे पाहत असतात. मग काय, तिकडे समोर भावनाही असते. भावनाला श्रीनिवास आणि लक्ष्मी दिसतात, पण समोरून चालत येताना आता जानूसुद्धा दिसते. जानूला बघून सगळेजण चकित होतात. भावना, त्यासोबत सिद्धू, लक्ष्मी आणि श्रीनिवास हे सुद्धा आता जानूकडे पाहू लागतात. जानू तिकडनं जात असते. जानू जी आहे तिला बघितल्यानंतर भावना लक्ष्मी म्हणू लागतात की अगं जानू तू इथे. त्याच वेळेला जयंत म्हणतो की ज्याची भीती होती तेच झालेलं आहे, म्हणजे एवढा वेळ ह्यांच्यापासून मी लपवत होतो की आम्ही इथे आहोत, आता ह्यांना सुद्धा कळले मी इथे आलोय, म्हणजे मग तर झालंच, आता तर काहीच उपयोग नाही यांच्यापासून जानूला वेगळं करून. एवढ्या लांब हिला घेऊन आलो का तर आम्हाला एकांत भेटेल म्हणून, पण इथे सुद्धा ही फॅमिली आहेच का असा देखील विचार त्याच्या डोक्यात येऊ लागलेला असतो. पण तरीसुद्धा आता तो शांत असतो आणि लांबून हे सगळं पाहत असतो. दुसरीकडे मात्र आता तो पुढे जातो आणि त्याच वेळेला आता जयंतराव, तुम्ही तर आम्हाला म्हणाला होतात की तुम्ही बाहेरगावी घेऊन जाणार होतात ना आमच्या जानूला, म्हणजेच तुम्ही म्हणाला होतात की फॉरेनला घेऊन जाणार आहात, मग काय झालं? मग आता जयंतची चोरी पकडली गेल्यामुळे जयंत खोटं बोलू लागतो आणि तो सांगत असतो की खरं तर ना जानूच्या डॉक्टरांना मी विचारलं की मी बाहेरगावी घेऊन जाऊ का, पण ते म्हणाले की नाही, आउट ऑफ कंट्री घेऊन जाऊ शकत नाही, तुम्हाला जर फिरायला जायचं असेल तर तुम्ही इथेच इंडियामध्ये कुठेही फिरायला घेऊन जा, कारण तिची प्रकृती इतकी चांगली नाही आहे असं देखील डॉक्टरांनी सांगितलं, म्हणूनच मी इकडे गोव्यात तिला फिरायला घेऊन आलो. मग काय, आता लगेचच म्हटलं जातं की कसला योगायोग आहे ना, आपण सगळीजण एकाच हॉटेलमध्ये आलेलो आहोत, म्हणजे एकाच हॉटेलमध्ये बुकिंग आहे, आता तर खरीच मजा येणार आहे, कारण आम्हीसुद्धा इथे एन्जॉय करायलाच आलेलो आहोत असं लक्ष्मी बोलत असते. पण जानूच्या तोंडात ना एकही शब्द निघत नसतो. जानूला प्रचंड जयंतचा राग आलेला असतो, कारण जयंतने हे सगळं खोटं सांगून तिच्या आईवडिलांना सांगितलेलं असतं, याबद्दल काहीच माहीत नसतं. तिला असं वाटत असतं की आईबाबांना सुद्धा माहिती आहे की आम्ही गोव्यात आलो आहोत, पण ही गोष्ट काही त्यांना माहिती नसते. पण आता ही गोष्ट पुन्हा एकदा खोटी ठरलेली असते आणि त्यामुळेच ना आता भयंकर असा राग ना जानूला येतो. जानू मात्र आता रागातच पाहत असते, पण दुसरीकडे मात्र आता जयंत म्हणू लागतो की आम्ही आता लवकरच जाणार आहोत, म्हणजे काय ना आमचं बुकिंग दुसरीकडे आहे, म्हणून आता आम्ही चेकआउट घेणार आहोत आणि आम्ही दुसरीकडे जाणार आहोत असं देखील आता म्हटलं जातं. पण एवढ्या लवकर का तुम्ही चेकआउट करताय असं देखील विचारलं जातं. तो म्हणतो की खरं तर ना जानूला जरा वेगळं वातावरण हवंय ना, म्हणजे कसं इथेच असून उपयोग नाही, तिला क्रूजवर मी घेऊन जाणार आहे. त्याच वेळेला हो हो जानूच्या वाढदिवसाला सुद्धा तुम्ही तिला छान सरप्राईज दिलं होतं क्रूजवर नेऊन, आता सुद्धा तुम्ही तसंच करणार आहात का असं भावना आणि श्रीनिवास देखील विचारत असतात. तर त्यावर जयंत म्हणतो की हो, मला जानूला फ्रेश आणि व्यवस्थित ठेवायचं आहे आणि त्याचसाठी मी जानूसाठी काही करायला तयार आहे. मग काय, इथे श्रीनिवासही खुश असतात की आपला जावई आपल्या मुलीचा इतका विचार करतोय आणि तो आता म्हणतो की आम्हाला आताच निघायचं आहे चेकआउट करून, कारण ना त्याला इथे बिलकुलही थांबायचं नसतं ह्या जागेवर. मग काय, पण आम्ही जर आपण थोडा दिवस जर एकत्र राहिलो असतो तर खरंच मजा केली असती, पण नाही ना आई, आम्हाला निघावं लागेल. मग काय, सगळेजण त्यांना पाठवायला सुद्धा तयार होतात, पण तेवढ्यातच ना जयंतचा खूप मोठा पचका होतो. म्हणजे काय, तर रिसेप्शनवर असणारा तो माणूस येऊन सांगू लागतो की तुम्हाला उद्या चेकआउट करायचं आहे आणि तुम्ही उद्या तुमच्या दुसऱ्या ठिकाणी जाणार आहात. मग काय, तो तसं बोलल्यानंतर जयंत तोंडावरच पडतो, कारण त्याची चोरी आता सगळ्यांसमोर पकडली जाते. मग तो म्हणतो की थांबा मी बघतो हं जरा. मग जयंत खोटं खोटं नाटक करतो मोबाईलमध्ये बघायचं आणि तो म्हणतो की हो की खरंच उद्याचं बुकिंग आहे, म्हणजे आज मी हॉटेलमध्ये राहू शकतो. लक्ष्मी, श्रीनिवास त्यासोबत सिद्धू भावना सुद्धा आता खुश होतात. तर दुसरीकडे आता सिद्धू जो आहे तो खूप जास्त रडत असतो, कारण त्याला ना वाईट वाटत असतं. तो त्याच्या भावना मॅडमसोबत इतकं तोडून कधीच बोलला नव्हता जितकं आज बोलला होता आणि त्यामुळे ना त्याला आता संताप होत असतो, त्याला स्वतःचा राग येत असतो, म्हणूनच तो एका जागी जाऊन रडत बसलेला असतो. तेवढ्यातच तिथे लक्ष्मी जाते आणि लक्ष्मी जाऊन सिद्धूला विचारते की काय झालं आहे. त्यावर सिद्धू आता लक्ष्मीला सांगू लागतो की मी हे सगळं करतोय, पण या सगळ्यामुळे खरं तर मलाच त्रास होतो. त्यावर मात्र आता लक्ष्मी ही सिद्धूला समजावू लागते आणि सिद्धूला म्हणत असते की नको काळजी करूस, मला ना भावनाकडे बघून समजतं ना की तिचंसुद्धा तुझ्यावर प्रेम आहे, पण हे तू रडून ती तिचं प्रेम व्यक्त करणार आहे का?
पण नाही हो काकू, मी खूप सहन केलं, पण ते 3 मॅजिकल वर्ड अजूनही तुमची मुलगी बोलतच नाही आहे. अहो जावई बापू, असं काय करताय? बोलणार होती बोलणार, फक्त काही लोकांना मनातून व्यक्त करायला वेळ लागतो, तसंच आमच्या भावनाचं सुद्धा आहे. पण मला कळतं ना तिचं प्रेम तिच्या डोळ्यांमध्येच दिसतं की तिचं तुमच्यावर किती प्रेम आहे. प्रेम असणं हे काही पाप नाही, म्हणजे प्रेम आहे तर ते बोलून दाखवायलाच पाहिजे असं नाही ना. ते समोरच्याला डोळ्यात दिसलं तरीही समजा प्रेम आहे. आता मी 40 वर्ष संसार करतोय, पण आम्ही काही रोजच I love you बोलतो असं नाही ना. कधी काही आम्ही I love you बोललो असू, कधी आमचं प्रेम व्यक्त केलं असू, पण तरीही आमचा संसार एकदम व्यवस्थित टिकून आहेच ना. तसंच आहे होय, तुम्ही नका काळजी करू. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, जर माझी मुलगी खरंच वाऱ्याच्या झोक्याबरोबर जर तुमच्यावर प्रेम करायला लागली ना, तर मग ना तुम्हीच कुठेतरी कमी पडायला जावे बापू, असं देखील आता लक्ष्मी समजावून आता सिद्धूला सांगू लागते. मग सिद्धूसुद्धा हसू लागतो. सिद्धूला आता लक्ष्मी सांगत असते की तुम्ही थोडा वेळ द्या भावनाला, नक्कीच ती तिचं प्रेम व्यक्त करेल, हा माझा तुम्हाला शब्द आहे बघा. कारण तिच्या डोळ्यांमध्ये सगळ्यांमध्येच मला समजतंय ती तुमच्या प्रेमात आहे, पण तिच्या तोंडावर ती व्यक्त होऊ शकत नाही फक्त इतकंच. पण जेव्हा ती एकदा काय व्यक्त झाली ना की बघा तुमच्यापेक्षा भरभरून प्रेम ती करणार आहे तुमच्यावर, हे देखील तितकंच खरंच आहे ना, असं देखील बोलून आता ती सिद्धूला समजावू लागते. मग काय, सिद्धू रडायचं थांबतो. सिद्धूलाही वाटतं की बरोबर लक्ष्मी म्हणताय ते एकदम बरोबर असेल. सिद्धूची अशा पद्धतीने लक्ष्मी काकूंनी आता समजूत तर काढलेली असते, त्यामुळे कुठेतरी आता सिद्धू जो आहे तो एकदमच असा टेन्शन फ्री होत असतो. पण दुसरीकडे मात्र आता सिद्धूच्या मनात तेच असतं की आपण तर भावनाला मनापासून स्वीकारतोय, पण भावना आपल्याला का बरं स्वीकारत नाही आहे ही भीती त्याच्या मनात कुठेतरी असते आणि त्याचीच खंत त्याला वाटत असते आणि म्हणूनच तो रडत असतो. पण लक्ष्मी काकूंनी त्याला अशा पद्धतीने समजवल्यामुळे आता त्याला देखील खूप छान वाटलेलं असतं. तो देखील आता मनापासून विचार करतो की खरंच काकू जसं बोलल्यात तसं झालं तर एक सोन्याहून पिवळं होईल. कारण त्याला असं वाटत असतं की भावनाने लवकरात लवकर आपलं प्रेम व्यक्त करावं आणि मनातील गोष्टी तिला सांगून टाकाव्यात आणि तो त्याच 3 मॅजिकल वर्डची वाट पाहत असतो. तर दुसरीकडे आता पाहायला मिळतं भावनाला तेच मॅजिकल वर्ड्स बोलायचे असतात, पण तिचं धाडस होत नसतं म्हणूनच ती शांत असते. पण आता सिद्धूला ज्या पद्धतीने लक्ष्मीने समजवलेलं असतं ना, त्यामुळे आता सिद्धू देखील सगळ्या गोष्टी लक्ष्मीच्या समजून घेतो आणि तो सुद्धा आता भावनाची कितीही दिवस लागले तरी वाट पाहीन असं तो म्हणत असतो. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं जयंत जो आहे ना तो जानूवर जबरदस्ती करत असतो, म्हणजेच जानूच्या हातातला मोबाईल काढून घ्यायचा प्रयत्न करत असतो. जानू कोणाच्या तरी मेसेजवर बोलत असते आणि तो मेसेज टोन त्याला सारखा ऐकू येत असतो आणि म्हणूनच तो जानूवर चिडत असतो. जानू ही त्याचा ऐकत नाही, जानू त्याच्या हातातला मोबाईल खेचून घेत असते आणि म्हणत असते की आता खूप झालं, कारण आता ज्या ठिकाणी त्यांना पोचायचं असतं क्रूजवर तिथे आता पोचलेले असतात. तर दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा इथे जाग येते ना ज्या भावनाला, तेव्हा भावना इकडे तिकडे पाहते. तेव्हाच आता भावनाच्या लक्षात येतं की सिद्धू जो आहे तो आता खाली येऊन बसलेला आहे आणि त्याने पूर्ण अंगावर ब्लँकेट घेतले. ती विचारते सुद्धा की काय झालं आहे. त्यावर सिद्धू सांगतो की रात्री तुम्हाला काय झालं होतं, मी किती थांबवायचा प्रयत्न केला पण तुम्ही थांबतही नव्हतात. हे बघा त्याचे हे निशाण आहेत. मग त्या सगळ्या निशाणी बघून आता मात्र भावनाची बोलतीच बंद होते. भावनाला कळत नसतं की काय बोलावं, ती टेन्शनमध्ये येते. आता सिद्धू नवनवीन प्रकार करून भावनाचं मनातील प्रेम व्यक्त करण्यासाठी तो एक वेगवेगळ्या प्रयत्नांची पराकाष्ठा करत असतो. पण ह्याला कधी यश येईल हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत तुम्हाला एपिसोड कसा वाटला हे कमेंटमध्ये सुद्धा सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.